नवीन योजना नाही, त्यांनी काय फार मोठी नवीन क्रांती केलेली नाही. महिलांसाठी अशा अनेक योजना यापूर्वी आलेल्या आहेत आणि 1,500 रुपये का खिशातले देत नाहीत फडणवीस, ajit pawar आणि मिंधे.
टर्निंग पॉईंट ठरणार आहे का ladki bahin yojna ही?
काय? अजिबात नाही, अजिबात नाही. कदाचित तो यू टर्न ठरेल त्यांच्यासाठी. टर्निंग पॉईंट वगैरे काय नाही. अशा खूप योजना महाराष्ट्र सरकारने राबवलेल्या आहेत. ठीक आहे, नवीन योजना नाही, त्यांनी काय फार मोठी नवीन क्रांती केलेली नाही. महिलांसाठी अशा अनेक योजना यापूर्वी आलेल्या आहेत आणि 1,500 रुपये का खिशातले देत नाहीत फडणवीस, ajit pawar आणि मिंधे. लोकांच्या करातलाच पैसा आहे ना, या योजनेचा लाभ घेतला पाहिजे महिलांनी. आमचं सरकार येईल तेव्हा 1500चे आम्ही 3000 करू, आमचा शब्द आहे.